Rahaupdatenews.
Manoj Jarange Patil यांच्या जीवनचरित्रावर आधारित संघर्षयोद्धा चित्रपट चाळीसगाव येथे हंसराज सिनेमाघरात. यावेळी चित्रपटात मुख्य भूमिका साकारत असलेले अभिनेता रोहन पाटील, निर्माता गोवर्धन दोलतोडे तसेच दिग्दर्शक शिवाजी गोलतोडे या तिघांनीही मराठा सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांशी व पत्रकार बांधवांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी सांगितले की संघर्ष कसा असावा आणि कुठल्याही समाजातील घटकाला न दुखावता कोणाच्याही पाठबळाशिवाय एक प्रामाणिक माणूस ज्यावेळेस उभा राहतो तर तो कशा प्रकारे संघर्ष करतो, न्याय मिळेपर्यंत लढतो, याचे उत्तम उदाहरण म्हणजे हा चित्रपट. तसेच त्यांनी आवर्जून सांगितले की या चित्रपटाचा जो काही नफा असेल तो संपूर्ण नफा हा सर्व समाजातील गरजवंत घटकांसाठी खर्च करण्यात येईल. तरी सर्वांना विनंती करण्यात आली आहे की जास्तीत जास्त दिवस हा चित्रपट चाळीसगाव सिनेमागृहात चालू द्या, सर्वांनी पिक्चर बघायला नक्की या. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुधीर आबा पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष वसतिगृह कक्ष अरुण पाटील, मार्गदर्शक R B Jagtap sir, G G Wagh sir, P N Kaka Patil, Vinayak Mandole police Patil, Vilas Marathe engineer Samadhan Patil, doctor Ajay Patil, Rajendra Pagar, Rahul Patil, market committee संचालक कुणाल पाटील, नितीन पाटील, संजय कापसे, राकेश राखुंडे उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
या नेत्याला गावबंदी, ह्याला इकडे तिकडे जायचं नाही, त्याला तिकडे बंदी. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केलाय.
अरे याडपटा आमच्या मध्ये नको पडू तू, आपला तू जाय ना तिकडे बेसन भाकर खायला.
तुझ्या कुठं होते, तुला हबुकच चावी.
आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे.
त्या बाळाला कोणीतरी सांगा रे, माझ्या नको नादी लागू म्हणा. अख्खं आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी.
सत्तर वर्ष तू एकट्याने लुटलं ना, आणि तुला तर मी आता कसाच सोडित नाही. तुझी नुसती केस पांढरी होऊन काय उपयोग आहे रे तुझा? नुसतं एका समाजाविषयी आकस.
डंके की चोट पे सांगतो, यांना आरक्षण मिळू देणार नाही.
मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भज्याची बी कागद गोळा करीन आता. ते नुसतं पिशान कागद घेऊनच फिरतोय आता.
ते भाषणाच्या कागदांची पिशवी बी माझ्या सोबतच ठेवतो. तर सुरू झालं एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना.
पण आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच दूर ठेवू शकत नाही. मी बी आरक्षण घेतल्याशिवाय कसाच मागे हटत नाही. होऊन जाऊ दे आता काही.
ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही.
एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघन, नाही तर माझी अंत्ययात्रा निघन.
जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून.
आमचा तुम्हाला विरोध नाही, तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका, नाहीतर कुठं उपटीत असतो मी.
आता आम्ही गप्प बसणार नाही. आता होणार आपला महाएल्गार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.